क्वार्टर थ्रीचे रिझल्ट अनाऊन्स होताच Kalyan Jewellers शेअरमध्ये आपल्याला बारा पर्सेंट वाढ होताना पाहायला मिळाली, कारण कंपनीचा परफॉर्मन्स जो आहे तो या क्वार्टरमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा राहिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. बेचाळीस पर्सेंटने सेल वाढलेला आहे, तर नेट प्रॉफिटमध्ये कंपनीने जवळजवळ नव्वद पर्सेंटची जम्प घेतलेली आहे. त्याच्यामुळे Kalyan Jewellers शेअर जो आहे तो चर्चेत आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आता स्ट्रॉंग नंबर्स म्हणजेच स्ट्रॉंग बाईंग अपॉर्च्युनिटी असते का, आणि हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो, the stock selection आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो, जेथे आपण स्टॉक मार्केट संदर्भात ज्या काही न्यूज असतात, अपडेट्स असतात, त्याचा आपण सविस्तर विश्लेषण करतो, जेणेकरून आपला जो काही मराठी गुंतवणूकदार आहे, ट्रेडर आहे, त्यांच्या मनामध्ये असणारे स्टॉक संदर्भातले डाऊट्स आपण या व्हिडिओमार्फत पूर्णपणे क्लिअर करतो. तर मित्रांनो, जी आकडेवारी आलेली आहे या कंपनीची क्वार्टरची, ती आपण सगळ्यात पहिले पाहून घेऊया. डिसेंबर चोवीस मध्ये त्यांचा सेल्स होता सात हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर करोडचा आणि तो वाढून या क्वार्टरमध्ये म्हणजे डिसेंबर पंचवीस मध्ये झालेला आहे दहा हजार तीनशे त्रेचाळीस, म्हणजे इथे बेचाळीस पर्सेंटची वाढ झालेली आहे. नेट प्रॉफिट डिसेंबर चोवीस मध्ये होता दोनशे अठरा करोडचा आणि या डिसेंबर क्वार्टरमध्ये झाला वाढून तो चारशे सोळा करोड, म्हणजे इथे आपल्याला नव्वद पर्सेंटची जम्प घेतलेली कंपनीने पाहायला मिळते. त्यानंतर जर पुढे बघायचं झालं तर भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये इंटरिम ट्रेड अग्रीमेंट झालेलं आहे. त्याच्यामुळे जे काही भारतातले ज्वेलरी रिलेटेड जे काही स्टॉक्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आलेला पाहायला मिळाला. तसेच कंपनीच्या मॅनेजमेंटने हे देखील सांगितलेलं आहे की त्यांना जी अपेक्षा होती, कारण की मागणी जी होती मोठ्या प्रमाणात वाढलेली होती सोन्या चांदीमध्ये, ज्वेलरीमध्ये, त्याच्यामुळे त्यांना अपेक्षा होती की चांगल्या प्रकारचे रिटर्न्स हे मिळणार आहेत, परंतु अपेक्षेपेक्षा जास्त प्रमाणामध्ये रिटर्न जे आहेत ते कंपनीला मिळालेले आहेत. कारण की एवढ्या मोठ्या प्रमाणात मार्केट ओलाटाईल होता, खूप सारे उतार चढाव आपल्याला पाहायला मिळाले, तरी देखील माणसांचा ओघ जो होता दागिन्यांकडे आपल्याला आलेला पाहायला मिळाला आहे. परिणामी कंपनीला ही अशा प्रकारची आकडेवारी जी ती पाहायला मिळाली. तर अशा प्रकारची अपडेट्स होते मित्रांनो, अशा प्रकारची न्यूज होती. आता या स्टॉकमध्ये तुम्हाला एंटर करायची असेल किंवा गुंतवणूक करायची असेल तर फक्त एवढ्या गोष्टींवर आपल्याला अवलंबून जाऊन चालणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळे आपण या स्टॉकचा आपल्या चार इम्पॉर्टंट फॅक्टरवरती आपण त्याचं कंप्लीट अनालिसिस करणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला माझा क्लिअर व्ह्यू देखील सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि जर पुढे जाऊन व्हिडिओ तुम्हाला आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक देखील करा. तर आपल्या चार जे इम्पॉर्टंट फॅक्टर्स आहेत त्याला पहिला फॅक्टर आहे तो म्हणजे फंडामेंटल्स. त्याच्यामध्ये कंपनी फंडामेंटली स्ट्रॉंग आहे की वीक आहे ते आपल्याला समजतं. सेकंड व्हॅल्युएशन, म्हणजे आजच्या डेटला ज्या प्राइसला स्टॉक ट्रेड करतोय तो स्वस्त आहे की महाग आहे ते आपल्याला समजतं. त्यानंतर फायनान्शियल, त्याच्यामध्ये कंपनीची प्रॉफिट अँड शीट आपण पाहतो, कंपनीला सेल्स कशा प्रकारचा होतोय, कम्पॅरेटिव्हली नेट प्रॉफिट बरोबर होतोय का, ती माहिती आपल्या यातनं कळते. चौथं म्हणजे चार्ट, त्याच्यामध्ये सपोर्ट्स कुठे तयार झाले आहेत, रेसिस्टन्स कुठे आहेत, आता पुढे मोमेंटम कशा प्रकारचा येऊ शकतो, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
तर फंडामेंटल्समध्ये आपला सगळ्यात पहिला मेट्रिक्स आहे तो म्हणजे आर ओ सी, ज्याला आपण रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड असं म्हणतो. तर याच्यामध्ये कंपनीने टोटल कॅपिटल वापरून किती प्रमाणात प्रॉफिट कमवलेला आहे ते आपल्याला समजते. तो रेशो चौदा किंवा त्यापेक्षा जास्त लागतो आणि ते आपल्याला पंधरा पाहायला मिळतोय, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्हमध्ये जातोय. पुढे रिटर्न ऑन इक्विटी म्हणजेच कंपनीने शेअर होल्डर्सकडून घेतलेल्या पैशावर किती प्रमाणात प्रॉफिट कमवला ते आपल्याला समजतं. तो रेशो पंधरा किंवा त्यापेक्षा जास्त लागतो आणि ते आपल्याला सोळा पाहायला मिळतोय, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्हमध्ये जातोय. पुढे डेप्ट टू इक्विटी म्हणजे कर्जाचे प्रमाण, कंपनीवरती कर्ज किती आहे ते आपल्या याच्यातनं कळतं. तो रेशो एक किंवा त्यापेक्षा कमी लागतो आणि ते आपल्याला एकच पाहायला मिळतो, त्यामुळे देखील पॉईंट पॉझिटिव्हमध्ये जातोय. पुढे इंटरेस्ट कव्हरेज म्हणजेच कंपनीची इंटरेस्ट भरायची कॅपॅसिटी किती आहे ते आपल्या याच्यातनं समजते. तो रेशो चार किंवा त्यापेक्षा जास्त लागतो आणि ते आपला चार पॉईंट नव्वद पाहायला मिळतोय, त्यामुळे देखील पॉईंट पॉझिटिव्हमध्ये जातोय. पुढे ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन, याच्यामध्ये कंपनीच्या टोटल रेव्हेन्यूमधून ऑपरेटिंग एक्सपेन्सेस वजा करता कंपनीच्या हातात किती प्रॉफिट शिल्लक राहतो ते आपल्याला समजतं. आता ऑपरेटिंग एक्सपेन्सेस कोणते कोणते आहेत, जसे की रॉ मटेरियल आहे, रेंट आहे, त्यानंतर इलेक्ट्रिसिटी बिल असेल किंवा एम्प्लॉईचं पेमेंट असेल किंवा जे काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस असतात ते सगळे वजा करता कंपनीच्या हातात किती प्रॉफिट शिल्लक राहतो ते आपल्या याच्यातनं कळते. तो रेशो दहा किंवा त्यापेक्षा जास्त लागतो आणि ते आपला सात पॉईंट सव्वीस पाहायला मिळतोय, त्यामुळे हा पॉईंट निगेटिव्हमध्ये जातोय. पुढे कॅश फ्लो क्वालिटी म्हणजेच कंपनीचा प्रॉफिट खऱ्या कॅश फ्लो आणि आउटफ्लोशी मिळता जुळता आहे का नाही ते आपल्याला कळतं. तो रेशो तीन किंवा त्यापेक्षा जास्त लागतो आणि ते आपला पाच पाहायला मिळतोय, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्हमध्ये जातोय. पुढे फ्री कॅश फ्लो म्हणजेच कंपनी लास्ट पाच वर्षामध्ये consistently free cash flow generate करते का, कंपनीच्या हातामध्ये कॅश शिल्लक राहते का ते आपल्या याच्यातनं कळते. तो रेशो दोन किंवा त्यापेक्षा जास्त लागतो आणि ते आपल्या जवळजवळ पाच पाहायला मिळतोय, त्यामुळे हा पॉईंट स्ट्रॉंगली पॉझिटिव्ह आहे. पुढे अल्टमन झेड स्कोर, आता याच्यामध्ये कंपनी फायनान्शियली स्टेबल आहे की बँकरप्सी आहे त्याला समजतं. आता फायनान्शियली स्टेबल म्हणजे काय, तर कंपनीच्या फायनान्शियल मोजण्यासाठी काही असे पॅरामीटर्स असतात, त्यांची वर्गवारी केली जाते आणि एक ॲव्हरेज काढला जातो ज्याला झेड स्कोर असं नाव दिले गेले. तर याच्यामध्ये आपल्याला पहिले संकेत मिळतात की कंपनी फायनान्शियली ओके आहे का दिवाळखोरीच्या मार्गावर चालली आहे. तो रेशो दोन पॉईंट पाच किंवा त्यापेक्षा जास्त लागतो आणि ते आपला सात पॉईंट चार पाहायला मिळतोय, त्यामुळे देखील पॉईंट स्ट्रॉंगली पॉझिटिव्ह आहे. पुढे प्रमोटर प्लेज, आता प्रमोटर म्हणजे कोण, तर कंपनीचे मूळ मालक ज्यांनी कंपनीची स्थापना केलेली असते आणि त्यांनी त्यांच्या शेअरवरती कोणत्या प्रकारे कर्ज घेतलेलं नसावं, म्हणजे झिरो असायला पाहिजे. आता इथे जर पाहायला गेलं मित्रांनो तर टोटल प्रमोटर्स का होल्डिंग आहे बासष्ट पॉईंट त्र्याहत्तर, त्यातली प्लेज म्हणजे एवढ्या पर्सेंट शेअरवरती त्यांनी कर्ज घेतले बारा पॉईंट बासष्ट पर्सेंटवरती आणि अनप्लेज म्हणजे ज्यांच्यावरती कर्ज नाही आहे असे पर्सेंटेज आहेत सत्तावीस पॉईंट चौदा. त्याच्यामुळे हा जो पॉईंट आहे आपल्याला निगेटिव्हमध्ये कन्सिडर करावा लागणार आहे, कारण की शेअर्सवरती कर्ज जे घेतलेलं आहे कंपनी ते आपल्याला इथे क्लिअर कट कळून येत आहे. आता पुढे C A G R compound annual growth rate, आता याच्यामध्ये लास्ट पाच वर्षाचा नेट प्रॉफिट ग्रोथ पाहतो आपण, जो आपला पंधरा किंवा त्यापेक्षा जास्त लागतो आणि ते आपल्याला अडतीस पॉईंट दोन पाहायला मिळतोय, त्यामुळे एक पॉईंट स्ट्रॉंगली पॉझिटिव्ह आहे. आता इथे ओव्हरऑल जर रेटिंग बघितली तर रेटिंग ही आठची आलेली आहे, त्याच्यामुळे स्टॉक जो आहे तो ग्रीन झोनमध्ये गेला आहे, म्हणजेच काय तर स्टॉक इथे आपला फंडामेंटली स्ट्रॉंग पाहायला मिळतोय. आता झाले फंडामेंटल्स, आता आपण त्याचे व्हॅल्युएशन पडताळून पाहूया.
व्हॅल्युएशनमध्ये सगळ्यात पहिले आपण पाहतो ते म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो, जो आपला इंडस्ट्री पीच्या आसपास लागतो. इंडस्ट्रीचा पी पाहायला मिळतो तेवीस पॉईंट सहा आणि स्टॉकचा पी आहे अडतीस पॉईंट पाच. आपल्याला पी इथं ठीकठाक पाहायला मिळतोय. इबिटा बाराच्या आतमध्ये पाहिजे आणि इबिटा इथे आपल्याला वीस पॉईंट आठ पाहायला मिळतोय. इबिटा थोडासा जास्त आहे. पेग रेशो एक पॉईंट दोन किंवा त्यापेक्षा कमी पाहिजे आणि पेग रेशो इथे झिरो पॉईंट एक्क्याऐंशी आहे. त्यानंतर पीबी रेशो सहाच्या आतमध्ये पाहिजे आणि पीबी रेशो आठ पॉईंट एकोणतीस आहे. आता इथे आपण जर बघितलं तर पी रेशो थोडासा जास्त पाहायला मिळतोय, इबिटा देखील थोडासा जास्त पाहायला मिळाला, पेग रेशो ठीकठाक आहे आणि पीबी रेशो आठ पॉईंट एकोणतीसच्या आसपास पाहायला मिळते. त्याच्यामुळे याला आपण नॅचरलमध्ये कन्सिडर करूया, कारण की व्हॅल्युएशन आपल्या इथे ठीकठाक दिसून येत आहेत. आता आपण फायनान्शियल बघूया. त्याच्यासाठी आपण सगळ्यात पहिले प्रॉफिट अँड लॉस शीट open करून घेऊ. आता पी एन एल शीटमध्ये जर आपण बघायचं झालं तर आपल्याकडे दोन हजार अठरापासूनचा डेटा आहे. दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीसपर्यंत जर आपण बघितलं तर थोडंसं उतार चढाव आपल्याला सेल्समध्ये पाहायला मिळाले. एकवीसमध्ये तर कोरोना होता, त्याच्यामुळे थोडासा सेल्स डाऊन झाला असं आपण समजू शकतो. परंतु बावीस नंतर जर बघायला गेलं तर कंपनीने अतिशय चांगल्या प्रकारचा परफॉर्मन्स केलेला आहे. बघा, बावीसमध्ये त्यांचा सेल्स झाला होता दहा हजार आठशे अठरा करोड, तेवीसमध्ये वाढून झाला चौदा हजार एकाहत्तर करोड, चोवीसमध्ये वाढून झाला अठरा हजार पाचशे अठ्ठेचाळीस करोड आणि लास्ट इयरमध्ये पुन्हा तो वाढून झाला पंचवीस हजार पंचेचाळीस करोड. तर अशा प्रकारे लास्ट चार वर्षामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा कंपनीने सेल्समध्ये पिकअप घेतलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आता खाली नेट प्रॉफिटमध्ये बघायला गेलं तर नेट प्रॉफिटमध्ये देखील सेम तसंच आहे. अठरा ते एकवीसमध्ये आपल्याला थोडेसे उतार चढाव पाहायला मिळाले. दोन वर्ष तर निगेटिव्हमध्येच नेट प्रॉफिट पाहायला मिळतोय आणि दोन हजार बावीस नंतर जर आपण नेट प्रॉफिट बघितला तर त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची वाढ झाली आहे. ज्याप्रमाणे सेल्स वाढलेला आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला इथं नेट प्रॉफिट देखील वाढ होताना पाहायला मिळते. तर अशा प्रकारे पी एन एल शीट अतिशय चांगल्या प्रकारची पाहायला मिळते, त्यामुळे हा फॅक्टर आपल्याला स्ट्रॉंग पाहायला मिळतोय. आता पुढचा फॅक्टर आहे तो म्हणजे चार्ट. त्याच्यासाठी आपण सगळ्यात पहिले चार्ट ओपन करून घेऊया. आता आता चार्टवर जर बघितलं आपण तर इथं क्लिअर कट करून येते. नऊ फेब्रुवारीला जेव्हा न्यूज आली होती, म्हणजे कंपनीने क्वार्टर थ्रीचे रिझल्ट अनाऊन्स केले होते, तेव्हा मार्केटमध्ये हा स्टॉक गॅपअपने ओपन झाला आणि क्लोजिंग जी आहे वरती चारशे सदतीसच्या आसपास झालेली आहे. एक पंधरा पर्सेंटच्या आसपास स्टॉक वरती गेला होता. तरी अशा प्रकारची न्यूजवरची मुवमेंट होती मित्रांनो. आता याचं अनालिसिस करायचं झालं तर आपण मोठ्या टाइम फ्रेमवरती याचं अनालिसिस करून घेऊया. आता मंथली टाइम फ्रेमवरती बघायचं झालं तर या महिन्यामध्ये स्टॉक जवळजवळ एकोणीस पर्सेंट वाढलेला आहे एक तारखेपासून जर बघायचं झालं तर. आणि जिथून आता स्टॉकने एक बाउन्स घेण्याचा प्रयत्न केला आहे तिथे एक स्ट्रॉंग डिमांड झोन आहे मित्रांनो. तो डिमांड झोन पहिले मी ड्रॉ करून घेतो आणि त्याच्या मागची कारणे देखील तुम्हाला मी सांगतो. आता एक डिमांड झोन आहे मित्रांनो. रेंज बघायची झाली तर तीनशे पस्तीस ते चारशे सतराच्या आसपास रेंज आहे आणि त्याच रेंजमधून स्टॉक रिव्हर्सल घेताना पाहायला मिळतोय. डिमांड झोनवर काय असतं मित्रांनो, बायर्स ॲक्टिवेट असतात. जेव्हा जेव्हा प्राइस या झोनमध्ये येते तेव्हा आपल्याला इथं बायर्स ॲक्टिवेट होताना पाहायला मिळतात आणि स्टॉक हाय चान्सेस असतात की इथून रिव्हर्सल होऊ शकतो. आता वरती जर रेसिस्टन्स बघायचे झाले तर पहिला रेसिस्टन्स आपल्याला इथे पाहायला मिळतोय एक पाचशे पस्तीसच्या आसपास. त्यानंतर नेक्स्ट रेसिस्टन्स आहे एक सहाशे वीसच्या आसपास. त्यानंतर पुढचा रेसिस्टन्स आपल्याला पाहायला मिळतोय एक सातशे शहाण्णवच्या आसपास. अशा प्रकारचे रेसिस्टन्स आहेत. आणि सपोर्ट बघायचे झाले मित्रांनो तर याच्या खाली नेक्स्ट सपोर्ट जो आहे तो आपल्याला इथे एक तीनशे नऊच्या आसपास पाहायला मिळतोय. त्यानंतर पुढचा सपोर्ट जो आहे तो इथे आपल्याला एक दोनशे तीनच्या आसपास पाहायला मिळतोय. तर अशा प्रकारचे सपोर्ट्स आणि रेसिस्टन्स आहेत. आता जर कन्फर्मेशन घ्यायचं झालं तर पाचशे पस्तीसचा जो पहिला रेसिस्टन्स आपण इथे दिलेला आहे तिथे सेलर्स ॲक्टिव्ह आहेत, मल्टिपल टाईम तिथे रिटेल स्टॉकने घेतलेला आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे याच्यावरतीच आपल्याला क्लोजिंग पाहायला मिळाली मोठ्या टाइम फ्रेमवरती, म्हणजे मंथली टाइम फ्रेमवरती क्लोजिंग पाहायला मिळाली तर आपल्याला इथे एक ट्रेंड रिव्हर्स झालेला आहे आणि तो वरच्या साईडला जाण्यासाठी तयार आहे असं आपण बोलू शकतो. आता हे डिपेंड करणार आहे मित्रांनो की तुम्ही कोणत्या टाईपचे ट्रेडर आहात, तुम्ही अग्रेसिव्ह आहात की कन्झर्वेटिव्ह आहात, त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला तुमचा डिसिजन घ्यायचा आहे. आता माझा व्ह्यू जर सांगायचा झाला या स्टॉकवरती तर आत्ता या पोझिशनला आपल्याला थोडीशी क्वांटिटी आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करू शकतो, कारण की हा एक स्ट्रॉंग डिमांड झोन आहे आणि आतापर्यंत वीस पर्सेंट स्टॉक वाढलेला आहे, चांगल्या प्रकारची ग्रीन कॅन्डल तयार झालेली आहे. असंच मंथ एंडपर्यंत कंटिन्युएशन राहिलं आणि येत्या एक किंवा दोन महिन्यामध्ये समजा या पाचशे पस्तीसच्या लेवलवरती क्लोजिंग पाहायला मिळाली तर नक्कीच आपल्याला त्याच्यावरती देखील थोडीशी क्वांटिटी ॲड करून आपण अपट्रेंड कंटिन्युएशनमध्ये स्टॉक गेलेला आहे असं आपण बोलू शकतो. तरी अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो. तर व्हिडिओच्या सुरुवातीला आपण बघितलं की ही बारा पर्सेंट वाढ का झाली, त्यानंतर या स्टॉकचा आपल्या चार इम्पॉर्टंट फॅक्टरवरती आपण अनालिसिस करून घेतलं. पहिला फॅक्टर होता त्यातला फंडामेंटलचा, जो आपला स्ट्रॉंग पाहायला मिळाला. सेकंड फॅक्टर होता व्हॅल्युएशनचा, जो आपला नॅशनलमध्ये पाहायला मिळाला. तिसरा फॅक्टर होता तो म्हणजे फायनान्शियल, त्याच्यामध्ये प्रॉफिट अँड लॉस शीट आपला अतिशय स्ट्रॉंग पाहायला मिळाली. चौथा फॅक्टर होता चार्ट, जो आपला नॅचरलमध्ये पाहायला मिळतोय, कारण की या स्टॉकमध्ये कंटिन्यू करेक्शन चालू होतं आणि आता ज्या स्टेजवरती स्टॉक आहे मित्रांनो तो एक स्ट्रॉंग डिमांड झोन आहे, त्यामुळे हायली चान्सेस आहेत की स्टॉक आता इथून रिव्हर्सल होऊ शकतो आणि वरच्या साईडला जाऊ शकतो. आता इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाते मित्रांनो, तिथे आपण काय करत असतो, बायर्स आणि सेलर्स हे कुठे प्राइस ॲक्शन करत आहे त्याचा आपण अभ्यास करावा लागतो आपल्याला. त्यानंतर चार्ट पॅटर्न कशा प्रकारचा तयार होत आहे आणि त्याच्या बेसवरती आपण प्रिडिक्शन करत असतो. आता ज्या पद्धतीने मी इन्फॉर्मेशन तुम्हाला एक्सप्लेन केली ती तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक देखील करा. तसेच तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपला चॅनल देखील तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि साईडला जो बेल बटन आहे तो प्रेस करून घ्या, कारण की जेव्हा पण आम्ही अशी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी आणू त्याची अपडेट तुम्हाला मिळून जाईल आणि कोणती व्हिडिओ तुमच्याकडे मिस होणार नाही. धन्यवाद.